नमस्कार राजू पडवळ आपल्याला बातमी देत आहे पब्लिक व्हाइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत नुकतेच अर्णव भूषण पहोरकर हा छत्रपती संभाजीनगरचा देवगिरी महाविद्यालयाचा विद्यार्थी असून याची इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट इंदूरमध्ये प्रवेशासाठी निवड झाली आहे त्याने इंटिग्रेटेड प्रोग्राम इन मॅनेजमेंट ॲप्टिट्यूड टेस्टमध्ये प्रभावी ए आर सतरा कॅटेगरीमध्ये श्रेणी क्रमांक मिळवला आहे अर्णवला बोधगया रांची जम्बू अमृतसर कोझिकोट बँगलोर मुंबई पुणे या संस्थांमध्ये पात्रता मिळवली आहे या ठिकाणून त्यांना ऑफर आले आहेत केम्ब्रिज स्कूलमध्ये आय सी एस सी बोर्डाच्या दहावीत एकोणनव्वद टक्के गुण मिळवले असून बारावीत चौऱ्याण्णव टक्के गुण मिळवले अर्णवचे पालक हे महावितरणमध्ये इलेक्ट्रिकल अभियंते असून तरी देखील अर्णवने आपला आगळा वेगळा मार्ग निवडून व्यवस्थापन क्षेत्रात करिअर घडवण्याचा निर्णय जीवनाची आकांक्षा घडवणारा उजुळवणारा आहे त्याबद्दल सर्वत्र त्याचे कौतुक होत आहे माझं नाव अर्णव पवरकर आहे माझं बारावीचं शिक्षण देवगिरी कॉलेजमधून झालेलं आहे मी बारावीत चौऱ्याण्णव टक्के एवढे माझे बोर्डमध्ये मार्क आणलेले आहेत आणि मी हॅपीमॅट एक्झाम त्याच्यासाठी आय एम इंदोर एक्झाम क्रॅक केलेली आहे त्याच्यासाठी काही क्लासेस काय प्रयत्न केले आणि कुठं कुठं त्याच्यासाठी एक्झाम मी आता दोन वर्ष मी आय एम एस चे क्लासेस लावले होते मी जशी दहावी झाली तसं मला आय करायचं होतं मला ठरलं होतं माझ्या घरच्यांशी माझं पूर्ण डिस्कस करून मी ठरलं होतं की मला तेच करायचं आहे म्हणून मी दोन वर्षापासून मन लावून त्याचा अभ्यास केला होता आणि बोर्ड बोर्ड व्यवस्थित झाल्यानंतर पूर्ण दोन महिने त्याच्याबद्दल खूप लावून अभ्यास केला त्याच्यामुळे माझा एकदम चांगला रँक आला आणि मी इंडोर क्रॅक हे करत असताना काय काय अडचणी आल्या अडचणी हेच फोकस करायचं आणि बोर्ड आणि हे एक्झाम मॅनेज करायचं कारण बोर्डच खूप आपलं हे असते खूप अभ्यास करू लागते आणि इन्दोर साठी असते त्यालाही खूप अभ्यास लागतो आणि त्याचा करिक्युलम पण खूप वेगळा वेगळा असतो एक आणि त्याचं सोबत मॅनेज करायचं सगळ्यात मला आवडत एक्झाम साठी देशभरातून किती विद्यार्थी बसले होते आणि किती विद्यार्थ्यांची निवड झाली देशभरातून बहुतेक तीस तेहतीस हजार पोरं बसले होते मुलं बसले होते यावर्षी त्याच्यामधून आठशे आठशे मुलांना आठशे विद्यार्थ्यांना त्यांनी इंटरव्ह्यू साठी बोललं आणि त्याच्यामधून फक्त दीडशे पोरांना त्यांनी सिलेक्ट केलं छत्रपती संभाजीनगरच्या किती मुलांची अजून मला मला सोडून दोन पाहून पुर अभ्यास किती तास केला आणि त्याचं मार्गदर्शन कोणाला कोणाचं मार्गदर्शन माझ्या मम्मी पप्पाचं भेटला मला आणि अभ्यास मी दिवसात कमीत कमी बोर्ड झाल्यावर पाच ते सहा तास करायचो रोज इंदोरच का निवडलाय इंदोर कारण ते जे हे आहे ते सगळ्यात जुनं आहे दोन हजार अकरा पासून ते सुरू आहे आणि हे जे मेन प्रोग्राम आहे आय पी ते इंदोरने सुरू केलेलं आहे सगळ्यात चांगलं त्याच्यात बघितलं तर इंदोरच आहे कारण आय एम मध्ये टॉप सिक्स आहे म्हणून काहीतरी एमबीए साठी त्याच्यात बँगलोर लखनौ अहमदाबाद कलकत्ता कोझिकोड आणि इंदोर आहे इंदोर त्याच्यातून खूप हे जुन आहे म्हणून इंदोर बेस्ट कॉलेज साठी म्हणून मी ते निवड भरपूर मुलं डॉक्टर वेगवेगळ्या मध्ये जातात कारण मला जे मी बघितलं बारावी दहावीत जे मी सायन्सचा अभ्यास केला माला माला हो मला वाटलं मला त्याच्यात इंटरेस्ट नाही आणि मला जास्त इंटरेस्ट बिझनेस साइड आणि मॅनेजमेंट साईड मध्ये आहे म्हणून मी ती एक्झाम निवडली कारण ती माझ्यासाठी बेस्ट होती कारण मी सरळ आय मध्ये जाणार आई वडील इंजिनियर आहेत त्यांचा कल असेल की तू इंजिनियर व्हाव तरी तू कसं काय आय फील्ड कडे आला होतेच मी मला म्हणलेच होते मम्मी पप्पा माझी इंजिनिअरिंग हे पण मला माझा माझा इंटरेस्ट बिझनेस आणि याच्यातच होता म्हणून मी हे निवडले माझे हे की एवढे सपोर्टिव्ह होते त्यांनी मला करू दिलं प्रत्येकाच्या मम्मी पप्पाचा असता इंजिनियर होऊन नोकरी करावं नोकरी करणार की बिझनेस मध्ये होता मी आता पहिले तर माझा हे कोर्स झाल्यावर थोड्या एक दोन वर्ष तरी मी नोकरी करायचं बघेल त्याच्यानंतर मग माझं सुरू करायचं बिझनेस करशील तर मग कोणता करशील था असं काही ठरवलं का म्हणजे आता स्टार्टअपच करायचं फायनान्शियल करायचं आहे थोडं जसं जसं वेळ जर मला कळेल मला माझं काय स्ट्रॉंग पॉईंट आहे त्याच्याबद्दल करणार अच्छा जे मुलं एक्झाम देते देत आहेत तर त्यांना काय अपील करणार काय आवाहन करणार त्यांना मी हेच करणार की तुम्ही जेवढे मॉक टेस्ट देऊ शकता तेवढे द्या त्याचे मॉक टेस्ट येतात तुम्ही जेवढे देऊ शकता तेवढे द्या तेवढे तुम्ही प्रॅक्टिस करा रोज आणि रोज क्वेश्चन सॉल्व करा रोज क्वेश्चन सॉल्व्ह केले की तुम्हाला हे होते आपलं प्रॅक्टिस होते आणि तुम्हाला कळते की एक्झाम कसे सॉल्व करायचे एक्झामचा पॅटर्न कसा असतो एक्झामचा पॅटर्न एकदा समजला की तुमचं एक्झाम क्रॅक करायला खूप सोपं पडेल मुलांना काय आव्हान करशील किती वेळ अभ्यास करावा लागेल अभ्यास तुम्ही किती वेळ गेला तरी काय करता का तुम्ही जे जास्त महत्वाचं तुम्ही व्यवस्थित केला रोज अभ्यास पाच सहा तास तरी मन के लावून केला टेस्ट दिले त्याचे आणि टेस्ट अनलाइस केले तर तुमचे कट ऑफ व्यवस्थित क्लिअर होते ना तुम्हाला इंटरव्ह्यू ला बोलतो तुझ्या अभ्यासाची पद्धत कशी होती त्याला वेळापत्रक वगैरे काय असं बनवलं होतो की असा वेळ फिक्स त्याला दिलं का असं काही केलं फिक्स दिलं होतं बोर्ड झाल्यावर माझा फक्त तेच अभ्यास होतो तुम्हाला मग मी त्याचे मॉक टेस्ट द्यायचो रोज मॉक टेस्ट आल्या मला स्कोर यायची की माझ्या असे वेळ स्कोर झाले मी ते अनालाइज करतो की माझं स्ट्रॉंग पॉईंट काय माझी वीक पॉइंट काय स्ट्रॉंग पॉईंट जे यायचे त्याच्या मी फक्त रिवाईज करायचो वीक पॉईंट यायचे तर मी परत परत वाचायचो आणि त्याला मी जेवढं बरोबर तेवढं करायचो मॅथ्स जास्त सॉल्व्ह करायचो कारण इंग्लिश हो हो मला होता म्हणून मॅथ्स थोडं जास्त करायचो तो अभ्यास केला हो हे याच्यामध्ये क्लासेसचा किती फायदा झाला क्लासेसचा बऱ्यापैकी फायदा झाला कारण त्यांनी माझं फाउंडेशन हे केलं अकरावी बारावी पूर्ण त्यांचं वीक वीकली जायचो क्लासेसला आणि ते मला शिकवायचे सगळं वेळ असते मग त्याच्यामुळे माझं फाउंडेशन खूप चांगलं बिल्ड झाला आणि त्याच्यामुळे मग नंतर मला बारावीत जेव्हा रिव्हिजन आणि पूर्ण सिलेबस परत करायची वेळ आली तेव्हा मला एवढं प्रॉब्लेम नाही आता अग्णा। अग्णा। तुला शुभेच्छा परत आमच्या सगळं चॅनल पर्यंत तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा थँक्यू